चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा.
एक रुपयाचीही भाडेवाढ न करता मुंबईकरांना मेट्रोप्रमाणेच लोकलनेही आरामदायक आणि एसीतून प्रवास करता येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी याबाबत भाष्य केलंय. राज्यात आधार कार्डच्या माध्यमातून दिली जाणारी सर्व जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्याचा आदेश राज्य सरकारने दिलाय. बेकायदेशीर कारणांसाठी बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रे वापरण्याच्या समस्येला आळा घालण्यासाठी सरकारने हे मोठे पाऊल उचलल्याचे मानले जात आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी केवळ आधार कार्डच्या आधारे दिले जाणारे सर्व संशयास्पद प्रमाणपत्रे तात्काळ रद्द करण्याचे आदेश दिले. तसेच अधिकाऱ्यांना तात्काळ FIR दाखल करण्याचे निर्देशही दिले आहेत. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात जाहिरातींसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने नवीन जाहिरात फलक धोरण 2025 जारी केले आहे. नवीन धोरणानुसार आता 40 बाय 40 फुटांपेक्षा मोठ्या आकाराचे होर्डिंग्ज लावता येणार नाहीयेत. महाराष्ट्राचे हास्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे सुप्रसिद्ध कवी डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचे आज पहाटे 6:30 वाजता दीर्घ आजाराने निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. अमरावती येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या निधनाने मराठी साहित्य क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या आक्षेपावर आज पुन्हा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण 3 न्यायाधीशांकडे सुनावणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेतला असून आता पुढील सुनावणी 21 जानेवारीला ठेवण्यात आली आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना निवडणूक आयोगाने 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टीची घोषणा केली आहे. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगानं महत्त्वाचा निर्णय घेत प्रचाराची मुदत 1 डिसेंबरपर्यंत वाढवली आहे. याआधी 30 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रचाराची मुदत होती, पण आता त्यामध्ये वाढ करून नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी 1 डिसेंबर रात्री 10 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मनसे प्रमुख राज ठाकरे यांची शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मुंबई महापालिकेसह विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना ठाकरे गट राज्यातील 6 महापालिकेच्या निवडणुका एकत्र लढणार आहेत. मुंबई महापालिकेसह कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे महापालिकेत ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती होणार आहे. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत मोठी घडामोड समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 13 ब व प्रभाग क्रमांक 17 अ या 2 जागांवरील निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. या 2 जागा वगळून नगराध्यक्ष व इतर सर्व जागांसाठी निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाच्या पूर्वनिर्धारित वेळेनुसारच पार पडणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा नगर परिषदेत शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली. या सभेत उपमुख्यमंत्र्यांनी तळोदा शहर दत्तक घेतल्याची घोषणा केली आहे.
केंद्र सरकारच्या कडधान्य आत्मनिर्भरता अभियान राज्यात राबवण्यासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेत कडधान्य आत्मनिर्भरता अभियानाला राज्यात राबवण्यास मंजुरी दिली आहे. याचा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिला शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. ओबीसी आरक्षण कमी झालं तर आम्हाला चालणार नाही, आरक्षण कमी झाल्यास आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू, असा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिलाय. निवडणुका एक वर्ष पुढे ढकला, पण आरक्षण कमी होऊ देऊ नका, असंही हाकेंनी म्हटलंय. सतत आपल्या बिनधास्त वक्तव्यांमुळे चर्चेत राहणारे अजित पवार पुन्हा एकदा वादग्रस्त प्रश्नामुळे चर्चेत आले आहेत. सभेत बोलताना त्यांनी मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मोनिका बाणखेले यांना थेट तुमचं लव्ह मॅरेज झालंय का, असा प्रश्न विचारला. सासर आणि माहेर एकाच गावात असल्याने हा प्रश्न विचारल्याचे स्पष्टीकरणही त्यांनी त्यावेळी दिले. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नवी चर्चा रंगली असून विरोधकांनीही यावर टीकेची झोड उठवली आहे. राज्याच्या राजकारणात शिवसेना भाजप युतीबाबत सुरू असलेल्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज स्पष्ट भूमिका घेतली आहे. शिवसेना भाजप युती ही सत्ता किंवा परिस्थितीजन्य नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी विचारधारेवर ही युती घडवली आहे. त्यामुळे ही युती जुनी आणि मजबूत आहे. ही युती तुटणार नाही, सदैव कायम राहील, अशी भूमिका त्यांनी नाशिक दौऱ्यादरम्यान मांडली. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आला असून या दरम्यान अकोट शहरातून राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी बातमी समोर येते. भाजप युवा मोर्चा जिल्हा पदाधिकारी सागर बोरोडे, अकोटचे भाजप शहर उपाध्यक्ष सागर उरकडे आणि अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष वाकिलोद्दीन रियाजुद्दीन यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे.